नमस्कार, आज आपण पाहत आहात A N news Yeola. Rising health कंपनीचा सेमीनार येवला येथील सहारा हाॅटेल येथे उत्साहात पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कंपनीच्या सी एम डी आदरणीय सौ नीता कांबिरे मॅडम होत्या. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून श्री महेंद्र कुमार सर हे होते. हे कार्यक्रमासाठी खास झारखंडवरून कार्य हजर होते. यावेळी कंपनीच्या नवीन कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी करपे sir, Pawse sir, Mangesh Korade sir, Sultan sir, Babasaheb Gaikwad sir, Gaikwad madam, Kokate sir, Kokate madam, Sandeep Bhoi sir, Sunil Jadhav sir, Bhushan Sonawane sir, Gade sir, Nutan madam, Ashwini madam, Tupe sir, Aware sir, Aware madam, Suresh काका आणि असे अनेक अनेक लीडर हजर होते. यावेळी महेंद्र कुमार सर यांनी बोलताना सांगितले की रायझिंग हेल्थ कंपनीचे कार्य कौतुकास्पद आहे. रोजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या ए एन मराठी चॅनलला सबस्क्राईब करा. येवला तालुका प्रतिनिधी सुनील गायकवाड. धन्यवाद.